एकदा एका गरीब कुटुंबातील मुलीचे लग्न झाले. लग्न झाल्यावर ती पतीसोबत सासरी पोहोचली तेव्हा लोकांनी त्या मुलाला हुंडा म्हणून काय मिळाले अशी विचारणा केली. मात्र मुलगा काही वेळ गप बसला. पण जेव्हा त्याने आपल्या पत्नीचे रडणे ऐकले तेव्हा त्याला ते सहन झाले नाही. त्याने स्मित हास्य केले आणि म्हणाला, आज मी जगातील सर्वात श्रीमंत माणूस झालो आहे, कारण आज एका बापाने त्याच्या जीवापेक्षा जास्त मौल्यवान मुलगी मला दिली, एका भावाने आपलं काळीज मला दिलं, एका बहिणीने तिची सावली दिली आणि त्याहीपेक्षा एक आई जी जगाला सर्व काही देऊ शकते पण आपल्या मुलाला नाही. त्या आईने मला तिची बाहुली दिली जी तिच्या मांडीवर खेळली होती. मला आणखी काय हवे असेल? हे ऐकून मुलीच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले आणि लोकांनी मान खाली घातली. मित्रांनो, स्त्री ही सर्वोत्तम भेट आहे. स्त्री कधीच काही उधार ठेवत नाही. प्रेम, आदर, आनंद आणि द्वेष यातील जे तुम्ही तिला द्याल ते ती तुम्हाला दुप्पट परत करते. मित्रांनो, तुमच्या मुलाला एवढे सक्षम बनवा की त्याला हुंडा मागायची गरज पडणार नाही आणि तुमच्या मुलीला इतकं शिक्षण द्या की तुम्हाला तिच्यासाठी हुंडा द्यावा लागणार नाही. तुम्ही सहमत असाल तर कमेंटमध्ये यस लिहा. कथा आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करून मरा.